बुधवारची रात्र खोपोलीकरांना महागात पडली आहे. खोपोलीतील काटरंग आणि वीणानगर या उच्चभ्रू वस्तीत असणाऱ्या दोन इमारतीमध्ये 3 फ्लॅट फोडून घरफोडी झाल्याची घटना घडली आहे. चोरट्यांनी पालट ठेवून बंद असलेल्या फ्लॅटमध्ये चोरी केली आहे. रक्षक असलेल्या पोलिसाच्या घरालाही या चोरट्यांनी सोडलेले नाही.
विणानगरमधील LICचे अधिकारी नितीन पाटील हे आपल्या परिवारासह गावी गेले होते. पालट ठेवून असलेल्या चोरट्यांनी संधीचे सोने केले. अज्ञात चोरांनी त्यांचा फ्लॅट फोडला, पण सुदैवाने घरात किमती वस्तू नसल्यामुळे कॅमेरे, मोबाईल अशा किरकोळ गोष्टी चोरट्यांनी लंपास केल्या. तर काटरंग गावाजवळ असणाऱ्या श्री कृपा अपार्टमेंटमध्ये दोन बंद असलेले फ्लॅट चोरांनी फोडले. यातील एक फ्लॅट पोलीस कर्मचारी पेडवी यांचा होता, पण त्यांच्या घरातही किमती वस्तू नसल्याने चोरांच्या हाती काही लागले नाही. मात्र दुसऱ्या फ्लॅटमध्ये चोरांनी मोठा हात मारलाय. घर मालक कंपनीत ठेकेदार असल्याने मजुरांसाठी असलेल्या पगाराची रोकड त्यांनी घरात ठेवली होती. या ठिकाणी चोरट्यांनी चांगलाच डल्ला मारलाय. 3,60,000 रोख आणि 30,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरांनी लंपास केलेत. दुपारी दरवाजा उघडा असल्याचे शेजाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर या घरफोडीची घटना समोर आली. खोपोली पोलिसांनी फिंगरप्रिंट एक्सपर्ट टीमला बोलावून तपास सुरू केलाय. खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक SM Shinde स्वतः या घटनेचा तपास करीत आहेत.
सुद्धा बाकीच्या ज्या घरमालक आहेत त्यांनी आपण घर बंद करून जाताना शक्यतो बाजूच्यांना कल्पना द्यावी. मुळात त्यापेक्षा आपले किमती वस्तू किंवा दागिने जे आहेत ते घरात न ठेवता बँकेमध्ये लॉकरमध्ये ठेवावेत, घरांना सेफ्टी दरवाजे बसवावेत. आणि वेळोवेळी पोलिसांनी मिटिंग आयोजित केली आहे. याच्यामध्ये आमचे पोलीस निरीक्षक शिंदे साहेब आहेत, त्यांनी मिटिंग आयोजित केली आहेत सोसायटीच्या, त्याच्यामध्ये त्यांनी बरंच आवाहन केलेलं आहे. पण ते लोकांना वाटतं की त्यांचा एकदम आत्मविश्वास म्हणजे खोटा आत्मविश्वास होतो की आपलं एवढं जर काय झालं नाही आता तर काय होणार आहे, तर तसा खोटा आत्मविश्वास न ठेवता त्यांनी जे काही पोलिसांतर्फे आवाहन केलं त्याला थोडासा प्रतिसाद द्यावा, तरीसुद्धा काही संभाव्य घटना त्या टळू शकतात.
संवाद मराठीसाठी प्रवीण जाधव, खोपोली.